आपल्या रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव आणि आपल्या सर्वांचे पितृतुल्य आदरणीय गायकवाड साहेब यांनी प्राचार्य संघटनेसाठी आयुष्यभर खूप विस्तृत अशा स्वरूपाचं काम केलेलं आहे आणि त्यांनी केलेलं जे काम आहे हे काम अनेक दिवस पुढच्या येणाऱ्या प्राचार्य संघटनेच्या काम करणाऱ्या माणसांना दिशादर्शक अशा स्वरूपाचं आहे. त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून गेल्या काही दिवसापूर्वी शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं महाराष्ट्र लेवलचं राज्य पातळीवरचं प्राचार्याचं अधिवेशन आयोजित केलं होतं. त्या अधिवेशनामध्ये साहेबांना बोलवून तिथे त्यांचा सन्मान आणि कृतज्ञता व्यक्त करायची होती, परंतु त्यांच्या प्रकृतीच्या कारणामुळे ते उपस्थित राहू शकले नाहीत. म्हणून आज प्राचार्य संघटनेचे अध्यक्ष आदरणीय क्रांतिकुमार पाटील साहेब असतील, मोरे साहेब असतील, त्याचबरोबर PM Patil sir असतील, शेजवळ सर असतील, गोडसे सर असतील आणि आपण या सर्वांनी मिळून इथं घरी येऊन साहेबांचा सत्कार आणि त्यांची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो होतो. साहेबांनी अतिशय मोकळेपणाने ते जेव्हा बोलले तेव्हा आम्हाला खूप आनंद वाटला.
लवकर परत आणखीन येऊ द्या.
शंभरी साजरी करायला आम्ही सगळे येणार आहोत.
सेंचुरी.
सेंचुरीसाठी.